ॐ राम कृष्ण हरि.
नमस्कार. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा भाग सहावा, ओवी क्रमांक चारशे त्रेसष्ट ते सहाशे एकवीस. परमपूज्य सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदांच्या पवित्र चरणकमलांशी नित्य नतमस्तक होऊन सर्व श्रोत्यांनाही मनापासून वंदन. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस यांनी आयोजित केलेल्या श्री स्वामींच्या सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी उत्सवामध्ये अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास प्रवचने या उपक्रमात आपण ज्ञानेश्वरीचा भावानुवाद असलेल्या श्री स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाच्या म्हणजे कलशाध्यायाच्या सहाव्या भागाला आज सुरुवात करूया. श्रीकृष्ण आणि अर्जुनाच्या लोभस नात्याचा काल आपण अनुभव घेतला. ज्ञानोत्तर भक्तीवर फुललेलं हे नातं आपल्याला वेगळ्याच विश्वात घेऊन गेलं. सर्व जगाचे स्वामी चिद्रत्न असणारे श्रीकृष्ण अर्जुनाच्या हातातले खेळणे झाले, जे केवळ अद्वैती भक्तीमध्येच घडू शकते. अशा अद्वैतामध्ये गुंगलेल्या अर्जुनाला श्रीकृष्णांनी जसं भानावर आणलं तसं त्याचीच आळवणी करून आपण आज पुन्हा कर्ममार्गाचा विचार सुरू करतो आहोत. कामाच्या बाबतीत आपण असे म्हणतो की त्याला काय पाच मिनिटात करतो, पण एक कर्म घडण्यासाठी किती कारणे लागतात हे आपल्याला भगवद्गीतेवरून लक्षात येते. आजही आपल्याला या भागामध्ये त्याचा प्रत्यय येईल, कारण वेळेच्या मर्यादेत या भागात केवळ एका श्लोकावरच्या म्हणजे चौदाव्या श्लोकावरच्या श्री स्वामींच्या ओव्यांवर आपण विचार करू शकू असं वाटतं. कोणतंही कर्म करण्यासाठी पाच कारणं आवश्यक असल्याचं सांगून या कारणांमध्ये शरीर हे पहिलं म्हणून श्री भगवद्गीतेनं त्याला अधिष्ठान असं म्हटलं. पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, पाच तन्मात्रा हेच विषय रूपानेही जाणले जातात. पाच प्राण आणि मन, बुद्धी, अहंकार व चित्त हे अंतःकरण चतुष्टय असे मिळून चोवीस तत्वांचे एक कुटुंब या शरीरामध्ये राहायला येते.
त्यांचा आधार म्हणून शरीराला अधिष्ठान असं म्हटलं आहे. कर्माचं दुसरं कारण म्हणजे चैतन्य, ज्याला जीव म्हणून ओळखलं जाते. वस्तुतः चैतन्य स्वरूप असणारा जीव स्वतःला देहाच्या आकाराचा मानतो. ज्याप्रमाणे एखादा राजा स्वप्नामध्ये एखाद्या गरिबाचे रूप घेतो, त्याप्रमाणे जणू हे चैतन्य स्वतःला मर्यादित मानते. तो जीव मग देहाचा अभिमान धरून त्याच्यामध्ये गुंतून जातो. श्री स्वामींनी यासाठी एक उदाहरण दिलंय. झरोक्यातून येणारा प्रकाश एकच असला तरी निरनिराळ्या झरोक्यांमुळे तो वेगळा वाटतो. त्याचप्रमाणे बुद्धीला होणारे एकच ज्ञान वेगवेगळ्या इंद्रियांना वेगवेगळे भासते. एकची प्रकाश परिभासे भिन्न, झरोक्यांमधून फाके जेव्हा, तैसे बुद्धीचे ते एक ज्ञान फाके इंद्रियांसारखे भिन्नपणे. आपण नेहमी असं म्हणतो की ऐकण्याचं काम असेल तर ते श्रवणेंद्रिय म्हणजे कान करतात. बघण्याचं काम असेल तर ते चक्षु म्हणजे डोळे करतात. याप्रमाणे प्रत्येक इंद्रियाला स्वतंत्र काम दिलं आहे, मात्र जाणण्याचा विषय एकच. हा फार सूक्ष्म विचार स्वामींनी या उदाहरणातून सांगितला आहे. आपल्या सगळ्यांची परवानगी गृहीत धरून थोडं आणखीन खोलात जाण्याचा प्रयत्न करूया. आपल्याला असं वाटेल की आपण इतके विषय भोगतो, मग एकच कसं म्हणतात? एक अगदी साधं उदाहरण बघूया. चटणी कोशिंबिरीपासून पुढचा भात मागचा भात करत करत आपण रोजच्या जेवणात सात आठ पदार्थ तरी खातो आणि कुणी विचारलं की म्हणतो की जेवण झालं. या सगळ्या पदार्थांचा जेवण या एका गोष्टीत समावेश होतो. अशा प्रकारे या सगळ्या उपभोगाच्या गोष्टी म्हणून तत्वज्ञानामध्ये त्यांचा उपभोग्य या एका शब्दात उल्लेख केला व विचारही. अद्वैत तत्वज्ञानातील एकमेव सिद्धांत म्हणजे एक जाणले की सगळे जाणले जाते. म्हणूनच श्री ज्ञानेश्वर महाराजांनी सहाव्या अध्यायामध्ये म्हटलंय की ब्रह्मरसाला बघताच हा माझा विषय आहे असं म्हणून सर्व इंद्रियांमध्ये भांडण लागले. श्री ज्ञानेश्वर महाराजांचे हे ब्रह्मरसासाठी इंद्रियांचे भांडण आपण एखाद्या गाण्याला लावून बघितलं तरी ज्ञानदेवांच्या या सत्य बोलण्याचा प्रत्यय येईल. एखादे गाणे घेतले तर त्यातील शब्द हा डोळ्यांचा विषय आहे, ते शब्द ऐकण्याचं काम कानांचं आहे.
गाण्याची गोडी म्हणली तर गोडी हा जिभेचा, रसनेचा विषय आहे. ते गाणं ऐकून सुखाची एक लहर आपल्या सर्वांगावरून जाते म्हणजे तो स्पर्शाचा विषय झाला. त्या गाण्यामुळे काही पूर्वस्मृती जागृत झाल्या तर त्यावेळी अनुभवलेल्या सुवासाची अनुभूतीही येऊ शकते. एकच गाणं जर अशा प्रकारे पाचही इंद्रियांना त्यांच्या त्यांच्या विषयाची अनुभूती देत असेल तर एक जाणल्याने सर्व जाणले जाते हा अद्वैताचा सिद्धांत आपल्या दैनंदिन अनुभवाचा विषय का नाही होऊ शकत? अडचण आहे ती फक्त झोपेचं सोंग पांघरलेल्या आपल्या जागे होण्याची. एवढ्या चर्चेनंतर आता आपण कर्माच्या चौथ्या कारणाकडे वळूया. कर्म घडण्याचे चौथे कारण म्हणून श्री भगवद्गीतेने शरीराच्या होणाऱ्या निरनिराळ्या हालचाली किंवा क्रिया हे सांगितलं. कोणत्याही क्रियेसाठी वायूची आवश्यकता असते. या कारणाच्या स्पष्टीकरणामध्येही त्याचा उल्लेख आढळतो. आणखी कोणतेही स्पष्टीकरण तिथं नाही आहे. वायूशिवाय कोणतीही हालचाल होत नसल्यामुळे बहुतेक सर्व भाष्यकारांनी तिचा संदर्भ वायूशी जोडला. तो योग्यही आहे. पहिल्या तीन कारणांमध्ये शरीर, जीव आणि इंद्रियांचा उल्लेख झाला. आता चोवीस तत्वांपैकी इंद्रिये आणि अंतःकरण चतुष्टय यांचा उल्लेख राहिला आहे. यापैकी चेष्टा म्हणजे हालचाली इंद्रियांकडून होत असल्याने त्यातून इंद्रियांचा निर्देश सूचित झाला. पाचव्या कारणामध्ये इंद्रियांच्या अधिष्ठात्री देवता सांगितल्या आहेत, म्हणजे त्याही ठिकाणी अंतःकरण चतुष्टयाचा विषय नाही. म्हणून कदाचित श्री ज्ञानेश्वर महाराजांना अनुसरून श्री स्वामींनी निरनिराळ्या उपमा योजून कर्माच्या पाच कारणांमध्ये अशा प्रकारे अंतःकरण चतुष्टयाचा समावेश मोठ्या खुबीनं केला असावा. म्हणूनच श्री ज्ञानेश्वरीला भावार्थ दीपिका म्हणतात आणि स्वामींचा त्यावरचा भावानुवाद. कर्माच्या पाच कारणांपैकी चौथ्या कारणाचा विचार झाला आणि तो विषय आणखीन चांगल्या प्रकारे समजावा म्हणून उपमा योजल्या गेल्या. श्री ज्ञानदेव आणि श्री स्वामी दोघेही हाडाचे शिक्षक, म्हणून विद्यार्थ्याला एखादा विषय समजण्यासाठी शिक्षक जसा आटापिटा करतो त्याप्रमाणे हे दोघेही निरनिराळ्या उपमा योजून तो विषय स्पष्ट करतात.
शास्त्रीय विषय असला तरीही तो मांडताना श्री ज्ञानदेव उपमा दिल्याशिवाय राहत नाहीत, कारण विषय समजायला सोपा जावा ही त्यामागची धारणा आहे. भारतीय परंपरेत अध्यात्म सुद्धा शास्त्र आहे, या अर्थाने शास्त्रीय म्हटले आहे. उपमा हा तर ज्ञानेश्वरीचा प्राण आहे असे म्हणल्यात वावगे ठरू नये. श्री ज्ञानदेवांनी योजलेल्या सर्व उपमा सौंदर्याने परिपूर्ण आणि आशयाच्या दृष्टीने सघन असतात. वेळेच्या मर्यादेमुळे आपण दोनच उपमांचा विचार करूया. श्री स्वामींनी त्या आपल्यासाठी अधिक सोपेपणानं मांडल्या आहेत. ना तरी कमल व्हावे विकसित, खुलावे तशात मकरंदे, किंवा वाचे लागी कवित्व बरवे, कवित्वी शोभावे रसिकत्व, रसिकत्वी आत्म तत्वाचे वर्णन दिसावे खुलोन मग जैसे, तैसी सर्व वृत्ती माझी बुद्धी भली शोभावी आगळी इंद्रियांनी. यापैकी पहिली उपमा आहे की एखादे कमळ उमलावे आणि त्यात मध असावा. तशी साधी उपमा वाटते, पण सौंदर्याबरोबर त्यातील शास्त्र लक्षात आले की आपण अचंबित होतो. पाणी, माती या सगळ्यांमध्ये असूनही कमल या सर्वांपासून पूर्णपणे अलिप्त असते. केवळ कमळाची उपमा देऊन विषय पूर्ण होत नाही, तर त्याबरोबर मधाचाही उल्लेख झाला. मधाचे वैशिष्ट्य असे की बीजाची ती अंतिम अवस्था आहे. पुन्हा कोंब, अंकुर, फांद्या, फुलं, फळं पूर्ण पिकल्यानंतर काही काळाने खराब होतात आणि नष्ट होतात, पण मध कधीही खराब होत नाही. मधाचा हा खास गुण शास्त्र सिद्ध आहे. तर उपमा हा अलंकार काव्यशास्त्रातला भाग. आणखी एक म्हणजे दोन्ही लौकिकातल्या गोष्टी. श्री ज्ञानदेव आणि श्री स्वामी दोघेही लौकिकाच्या पलीकडे असणाऱ्या आत्म्यामध्ये रमलेले, म्हणून व्यावहारिक स्तरावरचा शास्त्र शाखेचा अभ्यास न करताही दोघांनाही सिद्धहस्तपणे ती विद्या अवगत आहे. म्हणून सर्व शास्त्रे त्यांच्या मुखातून अतिशय सहजपणे बाहेर पडतात. आणि याचा स्पष्ट उल्लेख श्री ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरीच्या सहाव्या अध्यायामध्ये केला आहे. तिये सिद्ध प्रज्ञेचेही लाभे, मनची सारस्वते दुभे, मग सकळ शास्त्रे स्वयंभे निघती मुखे.
म्हणून ती बुद्धी कमळासारखी कोमल तरीही अलिप्त आणि त्यातही मकरंद किंवा मधाचा म्हणजे चिरंतनाचा सहवास. शरीरातील सर्व इंद्रियांमध्ये फक्त बुद्धीच त्या आत्मतत्वाचे आकलन करून घेऊ शकते. बुद्धी निश्चयात्मक असल्यामुळे एकदा एखादा विषय तिला पटला की ती अलिप्तपणे त्याचा स्वीकार करते. तिच्या बाबतीत एकदा स्वीकारलेल्या विषयाचा त्याग करण्याची शक्यता नाही, या अर्थाने तिला चिरंतन म्हणता येते. म्हणून बुद्धीला कमळाची आणि मधाची उपमा दिली. ही दुसरी उपमा तर आणखीन सखोल आहे. माणूस आजन्म बोलत असतो, म्हणून वाणी म्हणजे माणसाचे दुसरे व्यक्तिमत्व असे म्हटले जात असावे. या उपमेमध्ये श्री ज्ञानदेव कसे बोलावे हे जणू शिकवतच आहेत. ते म्हणतात की साध्या बोलण्यापेक्षा कवित्व अंगी असावे. यावरून कदाचित जे न देखे रवी ते देखे कवी ही म्हण आपल्याला आठवेल आणि मग कवी शब्दाची पोहोच काय हेही लक्षात येईल. श्री ज्ञानदेवांना आणि श्री स्वामींना त्याच दिशेने आपल्याला घेऊन जायचं आहे. कारण श्री ज्ञानदेव पुढे म्हणतात की केवळ कवित्व अंगी असून उपयोग नाही, तर ती कविता जाणण्याचं कसबही असलं पाहिजे. श्री स्वामींनी इथे रसिकत्व हा शब्द योजला आहे, पण रसिकत्वापर्यंतच ते थांबत नाहीत, तर दोघांनाही आस आहे ती परतत्वाची. श्री ज्ञानदेवांनी त्यासाठी परतत्व स्पर्शू अशी शब्दयोजना केली, पण उपमेला सुरुवात वाचेपासून झाली. म्हणून श्री स्वामींनी रसिकत्वी आत्मतत्वाचे वर्णन अशी रचना केली असेल. सामान्य माणसाला बोलतं करणारी ही वाणी अभ्यासाने परतत्वाला स्पर्श करू शकते, तशी ही बुद्धी अभ्यासाने परतत्वाचा वेध घेऊ शकेल असे यातून सूचित करायचे असावे. कर्माच्या पाच कारणांपैकी शेवटचं कारण म्हणजे इंद्रियांच्या अधिष्ठात्री देवता. ज्यांच्यामुळे इंद्रियांना ज्ञान होते त्यांना उद्देशून भगवद्गीतेने दैव असा शब्द वापरला आहे. श्रीमद आद्य शंकराचार्यांशिवाय इतर बहुतेक भाष्यकारांनी व भाषांतरकारांनीही दैव शब्द तसाच ठेवला आहे.
श्रीमद आद्य शंकराचार्यांना अनुसरून श्री ज्ञानदेवांनी आणि त्यांच्या भावार्थ दीपिकेचा अनुवाद करणाऱ्या श्री स्वामींनी इंद्रियांच्या अधिष्ठात्री देवता असा अर्थ केला आहे. या श्लोकातील पहिल्या तीन चरणांमध्ये आलेले सर्व वर्णन देह, जीव, इंद्रिये आणि त्यांच्या हालचाली असे असल्याने दैव म्हणजे इंद्रियांच्या अधिष्ठात्री देवता हा अर्थ संपूर्ण श्लोकाच्या दृष्टीने अतिशय योग्य आहे. हे पाचवं कारण सांगताना स्वामींनी म्हटलंय, आणि इंद्रियांच्या देवतांचा मेळ व्हावा अनुकूल तशातही म्हणून नेत्रादी दशेंद्रिया ठाई स्वानुग्रहे राही स्वभावे जो तोची सूर्यादिक देववृंद जाण पाचवे कारण कर्माचे गा. आम्ही डोळ्यांनी बघतो, कानांनी ऐकतो, मग या देवता कशाला? आणि शरीरात त्या राहतात तरी कुठे? असं वाटू शकतं. पण या देवता म्हणजे काही आकार असलेल्या गोष्टी नाहीत, तर त्या शक्ती आहेत. देवता म्हणजे शक्ती हे समीकरण आपल्याला माहीत असतं. तशी त्या त्या इंद्रियांची शक्ती ते ते ज्ञान देतं. ज्याप्रमाणे घरातल्या निरनिराळ्या आकाराच्या दिव्यांमधून येणारी विजेची शक्ती एकच असते, त्याप्रमाणे प्रत्येक इंद्रियांची स्वतंत्र असलेली ही देवता म्हणजे शक्ती बुद्धीमध्ये एक म्हणून साठवली जाते. जसे पाच इंद्रियांना गाणं वेगवेगळं कळत असलं तरी गाणं म्हणून ते एकच आहे. कर्माची गहनता आपल्याला कदाचित कंटाळवाणी वाटेल, पण आपण दररोज जी कंटाळवाणी कामं न बोलता करत असतो त्यामागचं मर्म खरं म्हणजे भगवद्गीतेने या श्लोकामध्ये सांगितलं आहे. मी कर्माशी जोडलेला नाही, केवळ जे समोर येईल ते कर्म ईश्वरार्पण बुद्धीने करणं हे कर्मत्यागाचे सूत्र या सगळ्यातून आपल्याला भगवद्गीतेनं शिकवलं आहे. अशा प्रकारे कोणत्याही कर्माची पाच कारणं सांगितल्यावर आता भगवद्गीतेमध्ये त्या कर्माच्या पाच हेतूंचा विचार आलेला आहे आणि तो विचार आपण उद्याच्या भागात बघूया. हे सद्गुरो, तुझेच चिंतन तुझ्याच ठाई. हरिओम.